नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mains सर्कलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका नवीन विषयासाठी एकत्र आलेलो आहोत, ते म्हणजे आन्सर रायटिंगमध्ये जो सर्वात ॲट्रॅक्टिव्ह असणारा पार्ट आहे तो म्हणजे डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशन. प्रत्येक क्वेश्चनमध्ये ज्यावेळेस तुम्ही डायग्रॅम्स टाकता त्यावेळेस ते कधी कधी तुम्हाला चांगले मार्कसुद्धा मिळवून देऊ शकतात. तर अशा diagram कशा अधिक चांगल्या ठेवायच्या, diagram कधी वापरायच्या, डायग्रॅममध्ये काय प्रकार असतात डायग्रॅमचे पण, आणि ते कोणत्या कोणत्या विषयामध्ये कशा प्रकारे मार्क मिळवून देऊ शकतात याबद्दल विद्यार्थ्यांना खूपदा शंका असते. तर डायग्रॅमचे एकूण प्रकार किती आहेत, diagram कोणत्या विषयामध्ये यूज होऊ शकतात आणि डायग्रॅममध्ये अजून आकर्षकपणा आणि नीटनेटकेपणा ठेवण्यासाठी काय करता येईल यावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज श्रीराम नाईक नवरे सर आपल्याला जॉईन झालेले आहेत. तर सर यापुढे आपल्याला कशा प्रकारे diagram वापरता येतील यावर मार्गदर्शन करतील. सर
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डायग्रामचं जे रिप्रेझेंटेशन आहे त्याच्यामधनं आपल्याला जास्तीत जास्त मार्क कसे मिळवायचे याबद्दल सरांनी जसं सांगितलं तसं मार्गदर्शन करण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न करत आहोत. तर ज्यावेळेस आपण बघतो की जी एस वन असेल, जी एस वनमध्ये जो आपला जॉग्राफी हा सब्जेक्ट आहे, भूगोल, याच्यामध्ये आपण जास्त प्रमाणामध्ये डायग्रामचा उपयोग करू शकतो. यामुळे तुमच्या प्रत्येक उत्तरामागे काही ना काही मार्काचा तुम्हाला जास्त एज मिळेल, ही आपली त्याच्यामध्ये भावना आहे. हेच तुम्ही जर बघितलं हिस्ट्रीसाठी तर याचा हिस्ट्रीमध्ये तितकासा वापर होत नाही, परंतु आर्ट अँड कल्चरसारख्या विषयामध्ये तुम्हाला एखादं स्कल्पचर वगैरे दाखवायचं असेल त्याच्यामध्ये तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. तसे तुम्हाला कंटेंट तुमचा स्वतःचा स्वतः कंटेंट तयारही करावा लागेल. काही कंटेंट असेल तर सर तुम्हाला तसा तो कंटेंट देतील सुद्धा. तुम्ही जर आता जी एस टूकडे आलात तर जी एस टूमध्ये सुद्धा तुम्हाला पॉलिटी आहे, त्याच्यामध्ये गुड गव्हर्नन्स हा एक टॉपिक आहे. याच्यावर तर आपण बघितलं तर गुड गव्हर्नन्सचा एक diagram काढला तो त्या उत्तरामध्ये जर टाकला तर तिथे तुम्हाला ते एज मिळते. तर इतरांच्या उत्तरापेक्षा आपलं उत्तर जर उठून दिसत असेल तर त्याला मार्कही उठून आपल्याला जास्तच मिळणार आहे. त्याच्यामध्ये आय आरमध्ये असेल, इंटरनॅशनल रिलेशनसारख्या आंतरराष्ट्रीय संबंध ज्याला आपण म्हणतो त्या सब्जेक्टमध्ये तुम्ही डायग्रामचा उपयोग चांगल्या पद्धतीने करू शकता आणि आपले मार्क्स आणि आपल्याला लागणारा वेळही त्यामुळे वाचतो. आपल्याकडे diagram जर तयार असेल आणि आपण जर तो उत्तरामध्ये वापरत असू तर आपल्याला लागणारा वेळसुद्धा आपण तिथं वाचू शकतोय. जी एस थ्रीमध्ये जसं आपण वापर डायग्रामचा बघितला तर जी एस थ्रीमध्ये आपल्याला इन्व्हायरमेंट असेल, त्याच्यानंतर तुमचं इकॉनॉमी असेल, त्याच्यामध्ये डिझास्टर मॅनेजमेंट, सायन्स टेक्नॉलॉजी असेल किंवा ॲग्रिकल्चरचा काही पार्ट असेल, याच्यामध्ये आपण डायग्रामचा उपयोग चांगल्या पद्धतीने करू शकतो. डायग्रामचा उपयोग केल्याने यामधले बरेच टॉपिक कव्हर होतात आणि आपल्याला त्यामध्ये एजही मिळते. त्यानंतर जर महत्त्वाचा पार्ट बघितला आपण तर इथिक्स. इथिक्समध्ये जो केस स्टडीचा पार्ट आहे, जो फिफ्टी पर्सेंट मार्क्स त्याच्यामध्ये आपल्याला देतो, त्या केस स्टडीजच्या पार्टमध्ये आपण डायग्रामचा उपयोग करू शकतो. जसं की त्याच्यामध्ये काही इथिकल मॉरॅलिटीज असतील किंवा काही लॉ अँड इथिक्स असेल, याच्यामध्ये होणारे कॉन्फ्लिक्ट असेल, पब्लिक इंटरेस्ट, सेल्फ इंटरेस्ट, याच्यामध्ये आपल्याला जे तुलनात्मक काही दाखवायचं असेल तर आपण निश्चित त्याच्यामध्ये डायग्रामचा उपयोग करू शकतो. या डायग्रामचा उपयोग कसा केला जाऊ किंवा कशा पद्धतीचे diagram असतात याच्यासाठी काही सॅम्पल आम्ही त्याच्यामध्ये आणलेले आहेत डायग्रामचे. जर पहिला diagram आपण स्क्रीनवर बघू शकता की कम्पॅशनेट कॅपिटलिझम जो आहे, ज्याच्यामध्ये आपण पीपल म्हणजे लोकांना एकत्र घेऊन त्याच्यामध्ये आपण प्लॅनेट म्हणजे पृथ्वीचा अर्थातच त्याच्यामध्ये सहयोग असतो आणि प्रॉफिट, या तीन गोष्टी एकत्र येऊन आपण त्याच्यामधनं नफा मिळवत असतो किंवा नफा आपल्याला मिळत असतो. त्यामध्ये पृथ्वीचाही त्याच्यामध्ये वाटा असतो, लोकांचाही याच्यामध्ये वाटा असतो, हे आपल्याला दाखवायचे. ती कंपोनंट शो करणारी diagram आहे. त्याच्याच खाली आपण तशाच प्रकारची सिटीजन चार्टरची, ज्याच्यामध्ये आपल्याला कंपोनंट्स दाखवले, स्टँडर्ड, टाइम लेसनेस किंवा क्वालिटी, ही त्याचे कंपोनंट्स दाखवते की सिटीजन चार्टरचे काय कंपोनंट आहेत. त्यानंतर जर आपण बघितलं तर प्रोसेसवाली diagram जर बघितली आपण तर इथं दिलं आहे की bribe giver and bribe taker he process होते कशी किंवा ह्याला काय गोष्टी कारणीभूत असतात. ह्याच्यामध्ये आपल्याला कल्युसिव्ह करप्शन ज्याला आपण म्हणतो की एखादा सहमत आहे पैसे घेणारा आणि एखादा पैसे देण्यासाठी सहमत आहे, तर आपण त्याला विलफुल पे असं म्हणतो. तर ही एक diagram आहे ज्याच्यामध्ये आपल्याला प्रोसेस दाखवली आहे. त्यानंतर आपण खाली आलो तर एक कंपोजिट diagram आहे ज्याच्यामध्ये त्या गोष्टी तिथे एक्सप्लेन केलेल्या आहेत, जसं की गुड गव्हर्नन्स आणि वेलफेअर स्टेट हे कसं होतं, ती people close to the people असतं, responsiveness to the aspirations and inclusive in the approach, या गोष्टी त्याच्यामध्ये आपण एक्सप्लेन केलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही पुढे आल्यानंतर आपल्याला इथं इंटरसेक्शनवाली एक diagram आहे ज्याच्यामध्ये दोन गोष्टीचं एकत्रीकरण होऊन त्यातनं प्रोसेसमध्ये पुढे बाहेर काय पडतं किंवा चांगली गोष्ट कशी पडते हे आपल्याला बघण्यासाठी की जसं स्टेट अँड सिव्हिल सोसायटी ह्या एकत्र आल्यानंतर की प्रो पुअर लेजिस्लेशन कसे तयार होतात, म्हणजे दोन गोष्टी एकत्र येऊन त्यामधनं तिसरी गोष्ट आपल्याला समाजासाठी काय चांगली मिळते हे दाखवण्यासाठी ही diagram, याला आपण collaboration of civil society with N G O असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर आपल्याला कंपोनंट शो करणारी diagram आहे बघा की इथिक्स इन I R, तर त्याचे कंपोनंट दाखवले जसं की diplomacy, dialogue, conflict resolution and cooperation, या गोष्टी ह्या कं कंपोनंट शो करतात. आता बघा त्याच्यानंतर एक बघितलं तर कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टमध्ये कम्पॅरेटिव्ह गोष्ट दाखवली त्याच्यामध्ये की सेल्फ इंटरेस्ट आणि पब्लिक इंटरेस्ट याच्यामध्ये आपण काय चूज केलं पाहिजे. ज्यावेळेस आपण प्रशासन करतो ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये असताना आपल्याला पब्लिक इंटरेस्टच चूज करावा लागतो, कारण की सेल्फ इंटरेस्टपेक्षा तो पब्लिक इंटरेस्ट महत्त्वाचा असतो, त्यासाठीच आपण प्रशासनामध्ये आलो. ही diagram आपण इथिक्समध्ये यूज करू शकतो, ही खूप महत्त्वाची diagram आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर प्रोसेसवाली एक diagram आहे की सोशल लॉ तर मोरल लॉकडे कसं घेऊन जाता येईल हे आपण दाखवू शकतो, तर हे यामध्ये आपल्याला प्रोसेसवाल्या डायग्राममध्ये बघता येईल. त्यानंतर आणखीन एक प्रोसेसवाली diagram बघितली तर राईट अंडरस्टँडिंगपासून इथिकल अंडरस्टँडिंग ही कशी डेव्हलप होते, ही अपलिफ्टमेंट कसं होतं हे आपल्याला दाखवायचं, ही दाखवण्यासाठी आपण ही diagram use करू शकतो. त्यानंतर खाली जर आपण बघितलं तर व्हिसल ब्लोअर जे आहेत ही प्रोसेस कशी असते, करप्शन होतं, त्यानंतर व्हिसल ब्लोअर जे असतात की करप्शन बाहेर काढणारे काही लोक असतात आणि त्यांचे ट्रान्सपरन्सी, त्यांचं नाव गुप्त राहिलं पाहिजे, त्यांनाही सुरक्षा मिळाली पाहिजे, ही प्रोसेस असते, ही सुद्धा आपण इथिक्समध्ये वापरू शकतो. ही प्रोसेसवाली diagram आहे. त्यानंतर आपण एक प्रोसेसवाली diagram म्हणून आपण कोड ऑफ कंडक्ट जो असतो तो रूलकडून कोड ऑफ इथिक्सकडे कसा जातो याचा आपण ग्राफिकल रिप्रेझेंटेशन दाखवले. म्हणजे diagram ही एकांगी नसावी, वेगवेगळ्या अंगांच्या diagram आपल्याकडे असाव्यात, म्हणजे वेगवेगळ्या सेक्शनसाठी वेगवेगळ्या diagram आपण वापरल्या पाहिजेत. काही टॅब्युलर रिप्रेझेंटेशन असलं पाहिजे, काही ठिकाणी ग्राफिकल रिप्रेझेंटेशन असलं पाहिजे, काही ठिकाणी इंटरसेक्शनवाल्या, काही ठिकाणी कम्पॅरेटिव्हवाल्या, काही थोड्याशा फ्लो किंवा एखादी प्रोसेस दाखवणाऱ्या diagram आपल्याकडे असल्या पाहिजे. त्यानंतर आपण बघितलं तर याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या गोष्टींचं घटक आपण एक ठिकाणी एकत्र केले ग्राफिकल आलेखात्मक पद्धतीमध्ये की way what way they should be and way things are, लोक कशा गोष्टी असल्या पाहिजेत आणि कशा गोष्टी आहेत याचं आपण या ठिकाणी रिप्रेझेंटेशन केलं आहे. हे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे. diagram वापरण्याचे वेगवेगळे फायदे आहेत, म्हणजे असं मुख्यतः आपल्याला दोन तीन सांगता येतील की diagram आपण वापरल्यानंतर आपला जो कंटेंट आहे तो आपण चांगल्या पद्धतीने मांडू शकतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि मांडलेल्या कंटेंटचा वेगवेगळे अर्थ एका डायग्राममधून आपण मिळवू शकतो. कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त आपल्या गोष्टी मांडणे यासाठी आपल्या डायग्रामचा फायदा होतो. त्यामध्ये आपण बघणाऱ्याचा दृष्टिकोन एका डायग्रामबद्दल वेगवेगळ्या पद्धतीने असू शकतो, तो त्यामधनं आपल्याला दिसतो. म्हणजे आपण एखादा परिच्छेद लिहिला, पॅसेज लिहिला, त्यामधनं आपल्याला एक भावना प्रकट करता येते, परंतु डायग्राममधनं आपण बघणाऱ्याच्या दृष्टिकोनानुसार वेगवेगळ्या भावना प्रकट करू शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपला वेळ वाचतो. ज्यावेळेस आपण उत्तर लेखन करतो त्यावेळेस आपल्याला उत्तरलेखनामध्ये लागणारा वेळ हा प्रत्येक प्रश्नाला मर्यादित असतो आणि तो वेळ आपल्याला कमीत कमी कसा करता येईल यासाठी आपण डायग्रामचा उपयोग करू शकतो. मार्क्समध्ये उपयोग होतो का? निश्चितच. आपल्याला आपलं उत्तर जे आहे ते उठून दिसतं, इतरांपेक्षा आपल्या उत्तराला जास्त दर्जा प्राप्त होतो आणि त्यामुळे आपल्याला मार्कही त्यामध्ये जास्त मिळू शकतात. ही या डायग्रामचे काही उपयोग आहेत. डायग्रामचा वापर केला पाहिजे आपण बघितलं, पण आता कुठे न करायचा हे पण आपण बघूया. डायग्रामचा वापर टाळणं म्हणजे सुरुवातीला कधीच उत्तराच्या सुरुवातीला इंट्रोडक्शन पार्टमध्ये आपण डायग्राम टाकली नाही पाहिजे, ती बॉडीमध्ये असली पाहिजे. त्यामध्ये त्याच्यानंतर जर डायग्रामचा अतिरेक नसावा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी डायग्राम ही आलीच पाहिजे याचा अट्टहास नसावा, की आपण जर पूर्ण आपलं उत्तरच आणि म्हणजे पूर्ण पेपरच आपला डायग्रामनं भरलेला हेही नसावं, त्याचा मर्यादित वापर आपण केला पाहिजे. म्हणजे याचा अगदी मिठासारखा वापर, जेवढं लागतंय तेवढंच आपण घेतलं पाहिजे. रिलॅ रिअलिस्टिक आणि प्रॅक्टिकल आपण याच्यामध्ये झालं पाहिजे वापरामध्ये. डायग्रामचा वापर आणखीन प्रत्येक विषयासाठी आपली डायग्राम असली पाहिजे, पण प्रत्येक ठिकाणी वापरलीच गेली पाहिजे, असं ओढून ताणून आपण करू नये. तर हे आपण काही मुद्दे आहेत की जे डायग्रामच्या वापराबद्दल आपण लक्षात ठेवले पाहिजे. त्याचबरोबर एसेमध्ये, निबंधामध्ये आपण डायग्राम वापरली पाहिजे का, तर यामध्ये वेगवेगळी मतं आहेत. त्यामध्ये काही सांगायचं झालं तर की जर आपलं एसेवर तितकी पकड असेल चांगल्या पद्धतीची, दर्जेदार आपण एसे लिहित असू आणि त्यामध्ये नकळत आपण म्हणजे एक ठरवून व्यवस्थित पद्धतीने जर आपण डायग्राम वापरत असू ज्याचा इम्पॅक्ट चांगला दिसतोय, तिथे तर मॅचही होत आहे, तर अशा ठिकाणी आपण एखादी डायग्राम ती पण एखादी वापरू शकतो. हे झालं आता आपण डायग्रामबद्दल पूर्ण बोललेलं आहे. परंतु आता फ्लोचार्ट आणि डायग्राम यामध्ये काय फरक आहे ते सर्व आपण एकसारखं समजलं नाही पाहिजे त्याला आणि याच्यामध्ये गल्लत केली नाही पाहिजे. तर फ्लोचार्ट जो असतो तो आपल्याला त्याची सुरुवात आणि त्याचा शेवट हे पूर्ण आपण त्या क्रमाक्रमाने म्हणजे सिक्वेन्स वाईज दाखवत असतो. त्यामध्ये एखादा टॉपिक असेल तर पूर्ण एक्सप्लेन त्या आपल्या फ्लोचार्टमध्ये होतो, ते आपल्या नोट्समध्ये असलं पाहिजे. पण डायग्राम ही एखाद्या पर्टिक्युलर विषयाची असते, ते एका सिच्युएशनची असते, एखादी गोष्ट कम्पेअर करायची असेल, एखाद्या गोष्टीचा इम्पॅक्ट दाखवायचा असेल, एखाद्याचे फंक्शन्स कंपोनंट्स दाखवायचे असतील तर आपण डायग्राम वापरतो. तर आपण ही फ्लोचार्ट आणि डायग्राम यामध्ये थोडासा हा फरक लक्षात घेतला पाहिजे, याची गल्लत नाही केली. अशा पद्धतीने आपण पूर्ण एकंदरीत डायग्रामचा वापर कुठे करायचा, कुठे नाही करायचा, केल्याने काय होतं, कुठल्या कुठल्या भागामध्ये आपण प्रभावीपणे करू शकतो आणि कुठल्या भागांमध्ये आपण टाळला पाहिजे, तरी आपण बघितले की नवख्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने वापर केला पाहिजे, जुन्या विद्यार्थ्यांनी कसा केला पाहिजे आणि त्याहीमध्ये एसेमध्ये निबंधामध्ये आपण जे बघितलं डायग्रामचा वापर टाळावा किंवा किती केला पाहिजे हेही आपण त्या त्यामध्ये बघितले. तरी आपल्याला काही अडचणी असतील, आपल्या काही शंका असतील तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्याच्यावरती आपण कॉल करावा आणि सरांशी त्या संदर्भामध्ये बोलावं. सर आपल्या योग्य मार्गदर्शन करतील. त्या mains सर्कलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा, जेणेकरून आपल्या विद्यार्थी मित्रांना हा कंटेंट त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.